मंडळी, नुकतीच आपण छत्रपती शिवरायांची 395वी जयंती अत्यंत उत्साहात साजरी केली. त्याच पार्श्वभूमीवर छत्रपतींचा धगधगता इतिहास सदैव जागता राहावा यासाठी chava हा चित्रपट प्रदर्शित झाला. स्वराज्याची मुहूर्तमेढ रोवणाऱ्या छत्रपतींना वाघ म्हणतात आणि त्या मर्द मराठ्या स्वराज्यप्रेमी वाघाच्या पुत्राला chava म्हणतात. तोच शिवछत्रपतींचा chava म्हणजे छत्रपती संभाजीराजे. छत्रपती संभाजीराजेंचा इतिहास जागता करणारा chava चित्रपट हा सध्या बॉक्स ऑफिसवर धुमाकूळ घालतो आहे. विशेष म्हणजे या चित्रपटानं जनमानसामध्ये ज्या संवेदना जागवल्या त्याला तोड नाही. त्यांनी छत्रपतींचा इतिहास 2.5 तासात दाखवत छत्रपती संभाजीराजेंचा संपूर्ण लढा हा डोळ्यासमोर जिवंत केला. या चित्रपटाच्या शेवटच्या सीनमध्ये संतापानं पेटून उठलेला औरंगजेब जमिनीवर कोसळल्याचं पाहायला मिळतं. मात्र प्रत्यक्षात औरंगजेबाचा मृत्यू कधी, कुठे आणि कसा झाला, महाराष्ट्रात औरंगजेब कबर कुणी आणि का बांधली, हा इतिहास जास्त कुणाला माहीतच नाही. तोच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर मंडळी, 20 फेब्रुवारी 1707 महाराष्ट्राच्या इतिहासातील एक अत्यंत महत्त्वाचा दिवस. याच दिवशी स्वतःला आलमगीर म्हणून घेणाऱ्या औरंगजेबाचा महाराष्ट्रात 89व्या वर्षी मृत्यू झाला. तब्बल 25 वर्ष महाराष्ट्रातल्या असंख्य ज्ञात अज्ञात वीरांनी औरंगजेबाच्या पाशवी सामर्थ्याविरुद्ध कडवी झुंज देऊन एक आदर्श निर्माण केला. पण आपलं स्वातंत्र्य मात्र आपण गमावलं नाही. औरंगजेब दख्खनेत उतरला तो स्वराज्य गिळंकृत करायला, पण शिवरायांच्या मावळ्यांनी सर्व शक्तीनिशी त्याला अशी काही टक्कर दिली. मराठ्यांना आपण सहज हरवू अशा भ्रमात असलेल्या औरंगजेबास निष्क्रिय व्हावं लागले. ठार अपयशाची भळभळती जखम उरात वागवतच त्यांना डोळे मिटले. कुतुबशाही, आदिलशाहीला मुघलांनी पराभूत केलं, पण मुघलांच्या अकराळ विक्राळ शक्तीपुढं थोरल्या महाराजांचे हिंदवी स्वराज्य बलाढ्य मुघलांना पुरून उरले. शहाजहान आणि मुमताज यांचा तो तिसरा मुघल सम्राट आलमगीर औरंगजेब. अबुल मुझफ्फर मुई-उद दिन मुहम्मद असं त्याचं पूर्ण नाव. 3 नोव्हेंबर 1618 रोजी दोहादमध्ये औरंगजेब याचा जन्म झाला. शहाजहान बादशाह असताना त्यांनी त्याच्या तिसऱ्या मुलाला औरंगजेबाला सुभेदार म्हणून दौलताबादला पाठवलं. 1636 ते 1644 हा औरंगजेबाच्या पहिल्या सुभेदारीचा कार्यकाळ होता. पुढे औरंगजेबानं दौलताबादचं मुख्यालय बदलून औरंगाबाद पसंत केलं, कारण त्याला औरंगाबाद आवडत होतं असं इतिहासकार सांगतात. 1652 मध्ये औरंगजेबाला दुसऱ्यांदा औरंगाबादची सुभेदारी मिळाली आणि तो परत औरंगाबादला आला. 1652 ते 1659 या काळात औरंगजेबानं औरंगाबादेत अनेक वास्तू बांधल्या. यात किले आर्क आणि हिमायत बागेसारख्या अनेक बागांचा समावेश होतो. औरंगाबादमध्येच औरंगजेबानं आपल्या पत्नीसाठी बीबी का मकबरा उभारला. त्याला आज दख्खनचा ताज म्हणून संबोधलं जातं. दिल्लीचा शहेनशाह असलेल्या औरंगजेबानं आपल्या 89 वर्षांच्या आयुष्यातला 36 ते 37 एवढा प्रदीर्घ काळ औरंगाबादमध्ये घालवला. भारतीय उपखंडातल्या 15 कोटी लोकसंख्येवर 49 वर्ष औरंगजेबानं राज्य केलं. मात्र त्याचा मृत्यू अत्यंत भयानकरित्या झाला. छत्रपती शिवराय औरंगजेबाच्या तावडीतून निसटले, मात्र छत्रपती संभाजी महाराजांसोबत मोठा धोका झाला. संगमेश्वरच्या कसबा गावात छत्रपती संभाजी महाराज यांना मुघलांनी कैद केलं. तेथून त्यांना धर्मवीर गडावर म्हणजेच बहादूर गडावर नेण्यात आलं. राजांना औरंगजेबानं धर्मांतर करण्यास सांगितलं. धर्मांतर केलं तरच जीवदान देऊ अशी अटच औरंगजेबानं राजांसमोर ठेवली. मात्र आपल्या राजानं केवळ धर्मांतर करण्यासच प्रतिकार केला नाही, तर थेट साखळदंडात असूनही औरंगजेबाच्या नजरेला नजर भिडवत त्याला धर्म बदलण्याचा प्रस्ताव दिला. यानंतर औरंगजेबानं अतिशय क्रूरपणे शंभूराजांची हत्या केली. छत्रपती संभाजीराजे जरी प्रत्यक्षरित्या स्वराज्याच्या लढाईत नसले तरी त्यांनी शिवरायांचं उभं केलेलं स्वराज्य असं बांधलं होतं की त्यांच्यानंतरही मराठ्यांचा लढा थांबला नाही. छत्रपती राजाराम महाराजांच्या नेतृत्वात मराठ्यांचा संघर्ष सुरूच राहिला. एक काळ आला तेव्हा मराठ्यांचा अस्त करणं आता जवळपास अशक्य आहे हे औरंगजेबाच्याही लक्षात आलं होतं आणि तिथूनच त्याच्या अंताची सुरुवात झाली. औरंगजेब हा इतिहासातील सर्वात क्रूर शासक मानला जातो, कारण त्याने फक्त सत्तेसाठी आपले वडील शहाजहान यांना कैद करून 1659 साली स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. त्यामुळे त्याची मुलंही औरंगजेबाच्या मृत्यूची वाट पाहत होते. औरंगजेब मृत्यूच्या शेवटच्या दिवसात तडफडत होता. आयुष्यभर केलेल्या क्रूरपणा आणि पापाचा पश्चाताप करत होता. मी 125 वर्ष जगणार असं छाती ठोकून सांगणाऱ्या औरंगजेबाचा मृत्यू वयाच्या 89व्या वर्षी नैसर्गिकरित्या झाला. स्वतःला शुक्रवारी मृत्यू यावा अशी औरंगजेबाची इच्छा होती. हे दान मात्र नियतीने त्याच्या पदरात टाकलं. 1707 मध्ये महाराष्ट्रातील अहमदनगरजवळील भिंगार येथे औरंगजेबाचा मृत्यू झाला. त्याच्या मृत्यूवर रडण्यासाठी त्याची मुलगी सोडता आणखी कुणीही नव्हतं. अहमदनगरमध्ये मृत्यू झाल्यानंतर त्याचा मृतदेह खुलताबादला आणण्यात आला. आता खुलताबादलाच का, तर अशी औरंगजेबाची इच्छा होती. औरंगजेबानं इच्छापत्र लिहिलं होतं. त्यात त्याने अगदी स्पष्ट लिहिलं होतं की माझे गुरु हजरत ख्वाजा झैनुद्दीन सिराजी यांच्या शेजारी माझी कबर बांधायची, कारण त्यांना तो आपले गुरु मानायचा. झैनुद्दीन सिराजी हे औरंगजेबाच्या खूप पूर्वीचे मित्र होते. मात्र औरंगजेबाचं वाचन भरपूर असल्याचं इतिहासात सांगितलं जातं. त्याच वाचनातून औरंगजेब झैनुद्दीन सिराजी यांच्या प्रभावात आल्याची नोंद आहे. शिवाय ही कबर कशी असावी याविषयी औरंगजेबानं मृत्यूपत्रात सविस्तर लिहिलं होतं. माझी जी कबर बांधाल ती मी जे पैसे स्वतः कमवले आहेत त्यात जितकं होईल तेवढ्यातच बांधायची आणि त्यावर एक सब्जाचं छोटंसं रोप लावायचं, एवढीच औरंगजेबाची इच्छा होती. औरंगजेबानं टोप्या बनवल्या होत्या. तसंच तो कुराण शरीफ लिहायचा. त्यात जी कमाई झाली त्यातच त्याची खुलताबादेत कबर बांधण्यात आली. औरंगजेबानं आपली कबर फक्त 14 रुपये 12 आणे एवढ्याच खर्चात बनवायची असं मृत्यूपत्रात लिहिलं होतं. औरंगजेबाच्या मृत्यूनंतर त्याच्या मुलानं आझम शहानं ही कबर बांधली. औरंगजेब गुरु मानत असलेल्या सुफी संत शेख झैनुद्दीन यांच्या दर्ग्याच्या परिसरात औरंगजेबाची कबर बांधण्यात आली. औरंगजेब मेल्यानंतर मुघल सैन्यानं लवकरच इथून दिल्लीकडे आपला मोर्चा वळवला. त्याच्या उरलेल्या 3 मुलांमध्ये सत्तेसाठी यादवी युद्ध झाले. इथूनच मुघल सत्तेच्या ऱ्हासाला सुरुवात झाली. शेवटी छत्रपतींनी उभारलेलं स्वराज्य हे केवळ त्यांचं आणि त्यांच्या रयतेचं आहे हे वेळोवेळी सिद्ध झालं. मुघल बादशाह म्हणून औरंगजेबाची एकूण कारकीर्द ही जवळपास 50 वर्षांची. त्यातील शेवटची 25 वर्ष तो प्रचंड सैन्यासह दख्खनमध्ये होता. या एवढ्या कालावधीत बरंच काही घडलं. 1682 ते 1689 छत्रपती संभाजीराजे, 1689 ते 1700 छत्रपती रामराजे, छत्रपती राजारामराजे, संताजी धनाजी आदी वीर आणि मग शेवटच्या टप्प्यात 1700 ते 1707 मध्ये महाराणी ताराबाई यांनी औरंगजेबाच्या बलाढ्य सैन्याविरुद्ध लढा दिला आणि स्वराज्य राखलं. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जन्माच्याही 140 वर्ष आधी स्थापन झालेल्या आदिलशाही आणि कुतुबशाही या बलाढ्य सत्तांना मुघल सैन्यानं जिंकलं. मात्र स्वराज्य शेवटी अजिंक्यच राहिलं. आज ज्या शहरात औरंगजेबाचा इतिहास आहे त्या शहरालाही छत्रपती संभाजीराजांनी व्यापून टाकले. त्यामुळे इतिहासात, वर्तमानपत्रात, वर्तमानात आणि भविष्यात छत्रपती संभाजी महाराज कायम होते. त्यामुळे इतिहासात, वर्तमानात आणि भविष्यात छत्रपती संभाजी महाराज कायम होते, आहेत आणि असणारच आहेत. हे त्रिकाल सत्य आहे. हे येत्या काळात स्पष्ट होणारच आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं हे आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून कळवायला विसरू नका. बाकी राजकारणाच्या आखाड्यात आपली नजर कायम असणारच आहे, तेव्हा कुठेही जाऊ नका, पाहत राहा, सबस्क्राईब करा. त्याचं काय महाराष्ट्र.